मोहोळ तालुक्यातील लोकनेते पॅलेस या दुमजली जुगार अड्ड्यावर मंगळवारी रात्री मोहोळ पोलिसांच्या विशेष पथकाने छापेमारी केली असता यावेळी दोन लाख सव्वीस हजार रुपयांची रोकड आणि सहा चारचाकी वाहने, चाळीस मोबाईल असे एक कोटी तीन लाख सहा हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. या घटनेने खळबळ उडाली असून विशेष म्हणजे मोहोळ तालुक्याची राजधानी समजल्या जाणाऱ्या आणि माजी आमदार राजन पाटील यांच्या साम्राज्य असलेल्या अनगरमध्येही पहिल्यांदाच पोलिसांनी धाडसी कारवाई केली आहे. राजन पाटील यांच्या वरद हस्तामुळे कारवाया होत नाहीत असा येथे बोलबाला आहे. मात्र रात्री झालेल्या कारवाईमुळे सर्वत्र चर्चेला उधाण आलं आहे. अनगर ते माढा या रोडवर अनगरपासून अर्धा किलोमीटर अंतरावर असलेल्या लोकनेते पॅलेस या दोन मजली इमारतीत जुगार चालत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार शुभम कुमार यांच्या नेतृत्वाखाली पोलीस पथकाने मंगळवारी म्हणजेच दिनांक एकवीस रोजी रात्री पावणे नऊ वाजण्याच्या सुमारास लोकनेते पॅलेस या ठिकाणी छापा मारला. यावेळी इमारतीच्या पहिल्या मजल्यावर रियाज बसू मुजावर मोहोळ, विनायक निलकंठ ताकभाते सोलापूर, फारुख शेख याकूब राहणार ओमनगर सुरत गुजरात, नितीन गुंड अनगर, ओंकार विजय चव्हाण चिंचनाका चिपळूण जिल्हा रत्नागिरी, राजू लक्ष्मण भांगे मार्डी तालुका उत्तर सोलापूर, महादेव बंडोबा पवार सोलापूर, मनोज नेताजी सलगर सोलापूर, स्वप्नील कोटा सोलापूर, रोनक नवनीत मर्दा सोलापूर, हर्षल राजेंद्र सारडा सोलापूर, कृष्णा अर्जुन काळे सोलापूर, अनिल किसन चव्हाण सांगोला, धनप्पा भद्रे सोलापूर, अब्रार करीम फकीर चिपळूण जिल्हा रत्नागिरी, लखन जगदीश कोळी मोहोळ, सोमनाथ दादासाहेब मोरे मोहोळ, महादेव मुरलीधर दगडे तालुका पंढरपूर, राम बलभीम कदम अनगर, कृष्णा कल्याण राऊत अकलूज, विलास धर्मराज कडेकर वडवणी जिल्हा बीड, सुशील कैलास लंगोटे माढा हे आरोपी तिरोट नावाच्या जुगार खेळताना सापडले आहेत. तर दीपक चंद्रकांत गायकवाड मोहोळ, राजू हसन शेख पोखरापूर तालुका मोहोळ, अयाज इब्राहिम सय्यद मोहोळ, दिनेश सुखदेव चौरे पेनूर, बालाजी केरबा भोसले कोंडी, ओंकार नेहरू बरे मोहोळ, अप्पा सिद्धराम पाटील घोडेश्वर मोहोळ, एकनाथ भगवान चांगेरे परळी अशा एकूण अडतीस लोकांना तिरोट खेळताना लोकनेते पॅलेसमध्ये दुसऱ्या मजल्यावर पकडले आहे. यावेळी Mahindra Thar, Mahindra X U V, Swift Dzire, Volkswagen अशा सहा चारचाकी गाड्या आणि चौदा लाख अकरा हजार रुपये किमतीचे चाळीस मोबाईल फोन असा एकूण एक कोटी तीन लाख सहा हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल मोहोळ पोलिसांनी जप्त केला आहे.